माणूस मेला तरी चालेल, पण जनावर नाही मरायचं असं सरकारचं बोलणं आहे.
अच्छा.
काय मग कुत्र्यासाठी तुमच्याकडे काय नसेल तर आम्ही हत्यार उतरतो, त्याच्यावर आम्ही सक्षम आहे. आम्ही कुठेही कुत्र्याला मारू शकतो. उद्या तुम्ही सरकार म्हणाल की ह्याला कशाला मारलं, मग माणसाला मारायचं का? आज माझ्या नातीला पकडलं, ती धावत सुटली, ती जर मिस नाही येते तर त्याला शंभर टक्के खाल्लं असतं. कारण ह्याच्या अगोदरही आम्ही ग्रामपंचायतला तक्रार दिली, पोलीस स्टेशनला तक्रार दिली, ते म्हणतात आम्ही काही करू शकत नाही.
नमस्कार, मी Rajan Lad, Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज पुन्हा एकदा मी गंभीर आणि तितकाच संवेदनशील विषय घेऊन आपल्यासमोर येतोय. त्यासाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे. आता मी राजापूर तालुक्यातील साखरी नाटे आणि नाटे गावाच्या हद्दीवरती उभा आहे. समोरच्या बाजूला सडापेठ हा भाग आहे आणि माझ्या मागच्या बाजूला साखरी नाटे गाव आहे. एक गंभीर घटना या ठिकाणी घडलेली आहे. एका लहान मुलीवर भटक्या कुत्र्यांनी हल्ला केला असा एक मेसेज या गावचे पोलीस पाटील आमचे मित्र फैजान वाडकर यांनी पाठवला होता. मी तात्काळ या घटनास्थळी पोहोचलो. माहिती जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न करतोय नक्की काय घडलं होतं. या भागामध्ये एका बिल्डिंगचं काम चालू आहे आणि त्या बिल्डिंगमध्ये बरेचसे भटके कुत्रे असतात असं या स्थानिकांचं म्हणणं आहे. रस्तोरस्ती असे हे भटके कुत्रे फिरत असतात. त्यातीलच काही कुत्र्यांनी हल्ला केला होता. सकाळी नऊच्या सुमारास ही घटना घडली. इथले स्थानिक काय म्हणतायत बघूया.
येस ना,
तर कुत्र्यांचं काय झालं होतं सांगा. कुत्रे सकाळी आले होते, काय झालं होतं?
ते सकाळी आलेले इथे, ती मुली धावत आली, त्याची पॅन्ट धरलेली नाही.
हां,
जर ती वहिनी असती ना तर त्याला चावलाच असता.
किती होते कुत्रे साधारण ते?
भरपूर होते, दहा पंधरा होते.
तुम्ही आवाज ऐकून पुढे बाहेर आला होता?
हा, मी आवाज ऐकून ती किरची मारणार ना तेव्हा आवाज इथे चाय टाकली आणि तिकडे धावत गेलेलो.
अच्छा, मग ती मुलगी धावत सुटली तेव्हा तिथे कुठे पडली?
हा, तिथे परली स्कूटरच्या बाजूला.
हां, अच्छा.
माणूस मेला तरी चालेल, पण जनावर नाही मरायचं असं सरकारचं बोलणं आहे.
आज पंचवीस जून दोन हजार पंचवीस सकाळी नऊ सव्वा नऊच्या सुमारास ही घटना घडली. भटक्या कुत्र्यांनी त्या चिमुरडीवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने त्या ठिकाणी बाने नामक त्या अंगणवाडीताई पोचल्या आणि त्यांनी त्या भटक्या कुत्र्यांच्या तावडीतून त्या चिमुरडीचा जीव वाचवला. त्यावेळची काही C C T V footage आपल्याकडे आहेत, ते आधी पाहूया आणि नंतर आपण संपूर्ण घटनाक्रम समजून घेऊया. सकाळी नऊ वाजून तेरा मिनिटांनी ही घटना घडली होती. त्यावेळचा हा C C T V footage आहे. समोरच्या बाजूला एक पतपेढी आहे, त्या पतपेढीच्या समोर एक C C T V camera बसवला आहे, त्याच्यामध्ये हे चित्रीकरण झालेलं आहे. दृश्य आपल्याला मिळाली आहे, ते समजून घेऊया काय झालं होतं नक्की. डाव्या बाजूला तुम्ही बघाल तर तिकडचा भाग आपल्याला दिसत नाही. समोरच्या बाजूला एक दुकान दिसतंय. मगाशी ज्या ताई बोलत होत्या त्या दुकानाच्या बाजूला घर आहे, तिथून बोलत होत्या.
मोठी मुलगी आहे त्याच्या तरी सुद्धा शोधतो.
त्याच्या मागचा भाग आपल्याला दिसत नाही आहे कारण त्याचा कव्हरेज एवढाच आहे आणि घटना जी होती ती या पुढच्या बाजूला घडली होती.
होय होय.
एक ती मुलगी आहे, ती आता तुम्हाला दिसेल यामध्ये धावत सुटलेली आहे.
बाणीबाई पण जे मागून धावत आल्या म्हणजे त्यांच्यावरती पण हे केलं असेल ते.
हो.
नऊ वाजून अकरा मिनिटं झाली. आता येणार तेरा मिनिटाला हे झालं ते. पुढे तिथे एक कॅमेरा असतं ना.
हम्म. मी पण नशीब याचा ही गाडी नाही आहे ना, गाडी आहे ना, गाडीत असती राहिली क्लिअर दिसलं असतं.
होय होय.
ठेवले तिथे.
इथे येणार. तेव्हा धावली धावली.
आई बापरे.
तेव्हा पडली, नशीब गाडीला आपटली नाही.
त्या भाभी पण समोरच्या घरातले.
हे बघ, हे पण बाहेर आले घरातून. हे सर्व माणसं जमा झाली तिथे बघायला. त्या बिल्डिंगमध्ये असे भरपूर कुत्रे राहतात ना तिथे.
हो, इथे नाही जमात असतात हो, दुपारी पण असतात भरपूर. दहा ते पंधरा कुत्रे आहेत तिथं.
हा C C T V footage पुन्हा एकदा आपण बघूया स्लो मोशनमध्ये. ती मुलगी धावते, जीवाच्या आकांतानं ती धावत सुटली. या गाडी समोर येऊन ती जो पडलीसुद्धा या ठिकाणी. त्याच्या मागोमाग त्या अंगणवाडी ताई ज्यांनी तिला त्या कुत्र्यांच्या तावडीतून छत्रीच्या साहाय्याने सोडवलं होतं त्यासुद्धा आल्या. त्या आल्या तिथे. त्यानंतर जो काही प्रसंग घडला तोही तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवतोय. तिथे काही प्रत्यक्षदर्शी होते, त्यांनी सांगितलं की सात ते आठ कुत्रे होते, त्यांनी हल्ला केला. या अंगणवाडी ताई तिथे पोचल्या आणि छत्रीने त्यांना सगळ्यांना हाकलून लावलं. आता हा प्रसंग बघा, ती मुलगी भेदरलेली होती. त्या अंगणवाडी ताईने पुन्हा तिला अगदी जवळ घेतलं, समजावलं, धीर दिला आणि मग तिला आपल्या घरी सोडलेलं आहे. ही जी मुलगी आहे ती मुलगी या अंगणवाडी ताईंच्या परिचयाची नव्हती. ती मुलगी इयत्ता पाचवीमध्ये शासकीय मत्स्य व्यवसाय शाळा साखरी नाटे यामध्ये शिकते आहे. परंतु त्या अंगणवाडी ताई त्या रस्त्याने त्यावेळी येत होत्या आणि प्रसंगावधान राखत त्यांनी तिचा जीव वाचवलेला आहे. त्या मुलीला भेटण्यासाठी आम्ही तिच्या शाळेमध्ये पोहोचलेलो आहोत. मी तिच्या आजोबांना फोन केला होता, तिचे आजोबासुद्धा आमच्यासोबत शाळेमध्ये पोहोचलेले. साखरी नाटेमधली ही मत्स्य व्यवसाय शाळा आहे. या शाळेमध्ये ती मुलगी शिकते, शाहीन तिचं नाव आहे आणि तिचे आजोबासुद्धा आपल्यासोबत आहेत, मजीद शेठ गोळकर आमचे मित्र आहेत ते. आणि ही मुलगी आहे, आपण तिच्याकडून जाणून घेऊ नक्की काय झालं होतं. बघा काय झालं होतं नक्की.
कुठून कुत्रे आले मला माहीत नाही, ते माझ्या मागे आले होते, मी तिथे कोसळली.
धावत गेली तू, धावली, तुझ्या मागे लागले होते कुत्रे.
होय.
मग तू जवळपास कोण नव्हतं, तुला वाचवलं कोणी?
अंगणवाडीतली मिस.
त्या मिस आल्या होत्या, धावत आल्या का तिथून तुझ्याबरोबर? आणि तू धावताना पडलीस पण?
होय.
पडली, धावत होती तेव्हा पडली का तू? की तुला ढकललं वगैरे का कोणी?
गाडीच्या पुढे
नाही.
कुत्रेच मागे लागले होते तुझ्या ना? घाबरली होती तू? लागलंय का तुला कुठे काय?
नाही, हाताला लागलं.
हाताला लागलं होतं तुला. ओके. आता
काय धडला होता तुझा कुत्र्यान?
इजार.
काय विजार पकडली होती कुत्र्याने? छोटी मुलगी आहे ती, चेहऱ्यावर तिच्या भीती अजूनही तुम्हाला दिसते. आणि छोटी छोटी मुलं आहे, तिची ती लहान बहीण आहे. ही मुलं शाळेत येतात आणि असा कुत्र्यांचा सगळीकडे त्रास झालेला आहे. आजोबा नक्की आपल्याशी बोलणार आहे. मजीद शेठ, काय वाटतं तुम्हाला? तुम्ही सुद्धा एक शाखा प्रमुख आहात एका पक्षाचे आणि प्रत्येक सामाजिक कामामध्ये तुम्ही पुढे पुढाकार घेत असता.
कुत्र्यांचा खूपच उपद्रव सगळीकडे झालेला आहे.
हो,
आज आपल्या बाबतीत हे घडलंय, काय ब- म्हणायचं आहे तुम्हाला?
याच्या अगोदर एक महिनापूर्वी इरफान बांदेरकर याचा एक मुलगा, तो मी नमाजवरून जैतापूरून येत होतो आणि मी घरी आल्याच्या नंतर त्या पोराच्या मागं जवळजवळ वीस तर पंचवीस कुत्रे होते आणि मी जर त्याच्या बरो बरोबर जर तिथे जर गाडी घेऊन नाही येतो तर त्यालाही खाल्लं असतं. आज माझ्या नातीला पकडलं, ती धावत सुटली, ती जर मीच नाही येते तर त्याला शंभर टक्के खाल्लं असतं. कारण ह्याच्या अगोदरही आम्ही ग्रामपंचायतला तक्रार दिली, पोलीस स्टेशनला तक्रार दिली, ते म्हणतात आम्ही काही करू शकत नाही. आता ही एवढी मुलं आहेत, एवढ्या मुलातल्या कुठल्याही मुलाला जर खाल्लं आणि अपघात झाला, मेली, तर त्याला जबाबदार कोण? सरकार जर म्हणत असेल आम्ही जबाबदार नाही, आम्ही काय करणार, तर सरकारने आम्हाला अधिकार द्यायचं, काय करायचं ते, कुत्र्याला मोरायचं की मारायचं ते आम्ही जनता ठरवू. उद्या हे सरकार जर आम्ही एखाद्या कुत्र्याला मारलं तर केशी घालायला तयार आहे, जर आमच्या मुलाला खाल्लं तर त्याचं काय आणि त्याचं काय तुम्ही करणार? मग तुम्ही कुत्र्याला खायला मा पोरांना शाळेच्या विद्यार्थ्यांना देणार की कुत्र्याला मारण्यासाठी आम्हाला आदेश देणार? जर शंभर टक्के जर तुम्ही नाही आपला जर काय याचा उपयोग केलात तर आम्ही शंभर टक्के त्याच्यावर आपला काय आहे तो दंडा दाखवणार कुत्र्याला.
फॉरेस्ट खातं म्हणा, पोलीस खातं म्हणा किंवा संबंधित यंत्रणा काही सुद्धा याच्यावरती करायला नाही. प्राणीमित्र संघटना जोरात येतात. त्या प्राणीमित्र संघटना अशी एखादी दुर्दैवी घटना घडली तर त्या प्राणीमित्र संघटनांनी अशा काही उपाययोजना सुचवल्या आहेत का?
काही नाही, काही नाही. आता आमच्या इकडचे एक मॅडम आहेत, मीना भास्कर मॅडम, त्यांनी सुद्धा कलवलं फॉरेस्ट ऑफिसला, ते हसायला लागले. मग त्यांनी स्वतःची मुलं सोडून बघायची ना, स्वतःची मुलं सोडून बघायची की ती सुरक्षित आहेत.
बरोबर.
हा बघा, ह्याचा मुलगा, ह्याच्या मुलग्याला जर मी नसतो तर त्याला अखंड खाल्ला असता. मग हे फॉरेस्ट ऑफिसर असे बघणार का? मग माणसं खायला कुत्र्याला सोडलेले आहेत का? हा, मग त्यांना
परत जे कायदे बनवतात ते प्रशासनाचे अधिकारी किंवा प्रशासनाचे अधिकारी असतील किंवा नेते मंडळी असतील आमची, त्यांना तुम्ही काय सांगणार?
त्यांना आमचा हेच मेसेज आहे, एक तर ह्याला बंदी करा, नाहीतर आम्हाला उत्तर द्या तुम्ही काय ह्या कुत्र्याचं करणार. तुम्ही नाही करत असाल तर आमच्याकडे आहे उपाय त्याचा. मग कुठे मेले, काय झालं, घाण झाला, हे आम्हा आम्ही पत्करणार नाही. तो जबाबदारी पूर्ण फॉरेस्ट ऑफिसरची किंवा जे संबंधित खात्याचे लोक आहेत त्यांनी ती घ्यायची.
बरं.
माझी नात आता कशा प्रकारे ती पडली.
हम्म. ठीक आहे. सी सी टी व्ही फुटेजमध्ये आपण बघू शकतो की ती मुलगी धावते आणि आजही बघा तुम्ही आताही बघू शकता की जरी ती आता हसत असली कारण कॅमेरा समोर आहे, पण ती त्यावेळची तिची अवस्था काय असेल ते आपण समजू शकतो. आपलं जर लहान मूल अशा पद्धतीने जर त्याच्यावर कोणी हल्ला केला कुत्र्याने तर आपली परिस्थिती काय? हा व्हिडिओ बघताना तुम्हाला कदाचित ते जाणवणार नाही, पण आपल्या बाबतीत एखादी घटना घडते तेव्हा ज्या काय भावना असतात त्या मजीद शेठ आपल्याला सांगतायत की काय झालं पाहिजे, याच्यासाठी काहीतरी उपाययोजना झाली पाहिजे.
त्याची उपाययोजना झाली पाहिजे शंभर टक्के. तुम्हाला आमची मदत पाहिजे असेल तर आम्ही मदत देऊ, पण तुम्ही जर हसून जर राहत असाल तर तुमची मुलं फक्त त्या कुत्र्यासमोर सोडून दाखवा, मग त्याची अवस्था काय होते ती तुम्ही स्वतः पालक म्हणून बघा आणि त्याच्यावरती काय ते आम्हाला निर्णय घ्या.
मगाशी एक ग्रामपंचायत सदस्य आपल्यासोबत बोलत होत्या, त्या म्हणाले की मी जेव्हा फॉरेस्ट ऑफिसरना कळवलं तेव्हा ते हसले.
ते हसले म्हणजे काय, त्यांनी स्वतःच्या मुलांना सोडून बघायचं ना. हसतात म्हणजे काय, त्यांना हसू वाटतं काय?
हम्म.
स्वतःच्या मुलांनी जर कुत्र्याला खाल्ला तर हसणार की लढणार ते?
हम्म.
ते पण त्यांना समजलं पाहिजे ना. हसायला काय वाटते नुसतं हसायचा.
उल्लेख केला की त्यांनी फॉरेस्ट ऑफिसरना मला वाटतं फोन केला, तर ह्या ग्रामपंचायत सदस्य आहेत. मॅडम, काय नाव आपलं?
माझं नाव अल्मिनाब शाहिद मस्कर.
तुम्ही
मी साखरी नाटे ग्रामपंचायत सदस्य आणि शाळेची उपाध्यक्ष.
ओके.
त्याच्या व्यतिरिक्त मी एक आई सुद्धा आहे.
हे खूप महत्त्वाचं आहे, कारण ह्या वेदना जास्त आईला जास्त समजू शकतात. पदाधिकारी आहेतच, पण त्यांच्या बाबतीत काय घडलं ते आपण समजून घेऊया. त्यांच्या त्यांनी सुद्धा एक अनुभव घेतलाय, काय झालं होतं सांगा.
गेल्या वर्षी आपल्या शाळेत कांडेसर म्हणून आढळलं होतं, तेव्हा मी म्हणजे ते न असताना सुद्धा आपल्या शाळेच्या आवारात कुत्रं वगैरे बसून असायचे. काही केस मुलांच्यावर हल्लासुद्धा झालं होतं थोडंफार. तेव्हा मी फॉरेस्ट डिपार्टमेंटला कॉल केलं होतं की म्हणजे आपण काय करायचं यांना, कसं आटोका आणायचं यांच्यावरती. मूल तर ते आधी मी कॉल केल्यानंतर पहिल्यांदाच ते हसायला लागले की पहिला हा कॉल आहे जे कुत्र्याविषयी आलाय आपल्याकडे. आणि ते चेष्टा आधी तर चेष्टाच केली त्याने माझी की मॅडम तुम्ही कुत्र्यांसाठी कॉल का म्हणून केलं. मी म्हटलं कुत्र्यांसाठी कॉल असं म्हणजे तुम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंटवाले आहात, तुम्हाला जास्ती नॉलेज असेल की आम्ही काय करायचं, तुम्ही आम्हाला सुचवलं ना की आमची चेष्टा केली पाहिजे.
तर आज मागे आपण चर्चा करताना तुम्ही म्हटलं होतं एक घटना घडली होती मुलाच्या बाबतीत, कुठच्या मुलाच्या बाबतीत काय झालं होतं?
माझीच मुलगी होती, माझीच मुलगी छोटी, शाळा सुटल्यानंतर ती गेली इकडनं आणि थोडेफार कुत्रे होतेच, कुत्रे नेहमीच असतात.
अच्छा,
ती ट्युशनला जायला घरातून बाहेर पडली आणि कुत्रे आले धावत पाठी तिच्या मागे. जर ती दुसऱ्याच्या घरात जर नाही जाती तर त्याला त्याने नक्कीच चावलं असतं किंवा दुसरं काहीतरी प्रमाण घडलंच असतं त्याच्याबरोबर.
आत्ता सुद्धा यांच्या बाबतीत तीच घटना घडली. त्या जर मॅडम माने मॅडम मला वाटतं अंगणवाडी सेविका आहेत, त्या जर त्या ते नसतात तर कदाचित एक दुर्दैवी
तर त्याला खाल्ला असतात ना,
माझं
घटना घडली असती.
कारण त्याची इजार तर पकडली होतीच.
म्हणणं असं आहे, आमची मुलं एकटी येणार, एकटी जाणार, इतरांच्या सारखी ना गाडीने येणार, ते पायी चाली येणार.
बरं,
आमच्या मुलांबरोबर ना गार्ड असणार ना कार असणार ना वाहनं असणार.
नाही तुम्हाला नक्की नक्की काय सुचवायचं आहे? गार्ड असणार म्हणजे कोणाबरोबर गार्ड असतात, तुम्हाला काय म्हणायचं आहे नक्की?
आता इतर मोठे जे अधिकारी आहेत त्यांचे पर्सनल गार्ड्स असतात मुलांना नेण्या आणण्यासाठी, आपल्याकडे ते काही प्रोव्हाइड नाही आहे.
अच्छा, बरोबर बरोबर
किंवा आपले कोणी सफिशियंट माणसं असं आहेत नाही की जा बाबा त्यांना सोडून या किंवा घेऊन या, आम्ही असं करू शकत नाही का?
हम्म.
तर आमची मुलांना पण सवय झाली पाहिजे येण्या जाण्याची, स्वतःचं स्वतः मॅनेज करण्याची.
बरोबर.
ही सवय लावण्यासाठी आम्ही त्या मुलांना एकटं सोडतो.
हे आवाज.
पण ते असं भलतेच अ, दुर्घटना घडायला लागल्यामुळे आम्हाला सुद्धा विचार पडतात आता.
बरं, हे जे कायदे करतात ना ते अं, मोठमोठे आपले अं, नेते असतात, लोक लोकप्रतिनिधी असतात, त्यांची मुलं जर अशी रस्त्यावर आली तर तुम्हाला काय माहिती, रस्त्यावर अशी फिरली?
अधिकारी. हां. ते मला नाही वाटत की ते आपल्या मुलांना असे एकटे सोडतील फर्स्टली, आणि जरी असले तर त्यांच्याबरोबर त्यांचे कोणतरी माणूस असणारच.
हम्म. नाही, मग त्यांना समजत नाही का? त्यांना याच्यामुळेच समजत नाही का त्यांची मुलं गाडीतून फिरतात, गार्ड सोबत असतात, म्हणून त्यांना तुमच्यासारख्या लोकांच्या सर्वसामान्य भावना असं म्हणायचं आहे का?
हा, कळत नाही त्यांना, कळत नाही.
हो, आम्हाला हेच म्हणायचंय की त्यांना आमचे साधारण माणसांची भावना आणि काय दुःख त्रास जे काही असेल ते समजतच नाही, म्हणून ते अशा घटना घडतायत.
ही एका आईची प्रतिक्रिया आहे, तुम्ही ऐकू शकता की जे प्रशासनातले अधिकारी आहेत मोठे मोठे किंवा लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी समजून घ्यायचं आहे की सर्वसामान्यांचे काय व्यथा आहेत. आणि कुत्र्या कुत्रा सुद्धा भयंकर त्रासदायक ठरलेला आहे आता, विशेषतः भटके कुत्रे खूप मोठ्या प्रमाणात आहेत. आता ही लहान लहान मुलं बघा, अ, प्रत्येक पालक यांच्याबरोबर असू शकत नाही प्रत्येक वेळी, तर यांचं संरक्षण करण्यासाठी काहीतरी उपाययोजना शासनाने ज्यांना आपण निवडून दिले त्यांनी केल्या पाहिजे असं तुम्हाला वाटतंय का?
अगदी
हो, अगदी बरोबर,
ओके
गरजेचं, अगदी गरजेचं आणि अगदी बरोबर. का तर मूल हा सकाळी सातला घरातनं बाहेर पडतो आणि संध्याकाळी रात्रीचं कधी आठ किंवा नऊ सुद्धा वाजतात त्यांना घरात यायला.
ओके. एखादी वाईट घटना घडली असती तर हे सगळे धावत सुटले असते, ते आज त्यांनी धावत आलं पाहिजे का असं वाटतंय का तुम्हाला?
बरोबर बरोबर. तेच आज आलं पाहिजे, ही बातमी ऐकल्यावर तरी आलं पाहिजे, त्या मुलीची वेदना जाणली पाहिजे.
हां,
कारण लोकप्रतिनिधी सर्वांचे असतात आणि सर्वांसाठीच ते असतात. त्यांना हे कळत नाही की बा लोकांची मुलं या भटक्या कुत्र्यात जातात, त्याच्यासाठी काहीतरी एक उपाययोजना काढूया. पण नाही, त्यांना कुठल्याही नेत्यांना त्याचं काही कल्पना नाही. ती मेली तरी चालेल, फक्त आपली पोळी बांधली बाद झाली.
बघूया आता हा व्हिडिओ जास्तीत जास्त सगळे लोक शेअर करतील, हा नेत्यांपर्यंत पुढाऱ्यांपर्यंत हा नक्की व्हिडिओ पोहोचेल. एखादी दुर्दैवी घटना घडल्यानंतर तुम्ही पोहोचणार आहात की एखादी त्याच्यातून वा वाचलेली मुलगी आहे तिच्या कुटुंबियांची तुम्ही भेट घेणार आहेत, हे आता समजेलच आपल्याला थोड्याच वेळात.
नाही घेतलीच पाहिजे, कारण काय ती एक त्याचा नवीन जीवन म्हणून ती वाढली आहे. जर बाने मॅडम नसती तर सात कुत्र्याच्यामुळे ती एकटी मुली काही करू शकली असती नाही. आणि कशा प्रकारे ती धावली ना गाडीच्या पुढे पडली. दुसऱ्याने काय म्हटलं असतं की त्या गाडीने ठोकलं, पण नाही, व्हिडिओमध्ये साफ दिसतोय की धावताना पडली ना नेमकीच गाडी तिथे आली.
बरं, आणि सी सी टी व्हीचा तिथे जो सी सी टी व्ही होता त्याच्यामध्ये फुटेजमध्ये बऱ्यापैकी आपल्याला ते दिसलेलं आहे, फक्त दुसऱ्या बाजूला सी सी टी व्ही नसल्यामुळे कुत्र्याने नेमका कसा हल्ला केला हे आपल्याला समजत नाही.
दिसतंय, गेला ते दिसलं नाही.
ठीक आहे. त्या मुलीच्या आजोबांशी बोलल्यानंतर आम्ही शाळेत गेलो. शाळेत जाऊन तिथल्या मुख्याध्यापकांशी सुद्धा बोललो. मुलांच्या सुरक्षिततेसंदर्भात आपण पालकांशी सुद्धा बोललेलो आहोत असं तिथल्या स्थानिक जे आमचे शिक्षक होते, मुख्याध्यापक होते, त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. ते सुद्धा आपल्यापर्यंत काळजी घेण्याचा प्र प्रयत्न करतात, पण यावरती काहीतरी ठोस उपाययोजना झाली पाहिजे असं सर्वांचं मत आहे. शाळा सुटल्यानंतर हे जे आजोबा आहेत मजीद शेठ गोवळकर आपल्या मुलांना घेऊन घरी निघाले.
कुत्र्याने ज्या मुलीवर हल्ला केला होता त्या घटनास्थळावर आपण पोचलो आहे. हा हा जो रस्ता आहे हा नाटा बाजारपेठेकडे जातो, स सडापेठ, तिथे रिक्षा स्टँड आहे आणि या बाजूला तुम्ही बघाल एक इमारतीचं काम चालू आहे आणि या इमारतीमध्ये बरेचसे कुत्रे असतात. हे बघा, हे बघा, आत्तासुद्धा इथे दिसतील तुम्हाला. आणि या बाजूला ती मुलगी शाळा सुटली आहे, तिच्या आजोबा तिला आणायला आले होते आणि मी त्यांना थांबवलं आहे या ठिकाणी. आपण त्यांच्याकडून माहिती करून घेणार नक्की काय झालं होते. माझी छेट मगाशी मी तुमच्या त्यांच्याशी आपण बोलत होतो. हां बाळा, काय झालं तर?
काय झालं सांग.
तिकडून कुठून ते कुत्रे इकडून तिथपर्यंत धावत ना, मी तिकडे कोसळली, माझ्या हातात कडकट रुजली होती सर्व.
तू कुठे चालली होती? शाळेत चालली होती का?
होय.
इथून इकडे चालली होती की इकडून इकडे येत होतीस?
होय, इकडून जायत होती.
हां, मग काय झालं? कुत्रे कुठे होते तिथे? कुत धावत आले ते अचानक.
माहित नाही कुठून आले मला. होय.
मग तू इकडे धावत झाली गेलीस का?
मग मी तिकडे गेली, मी कोसळली, माझ्या हातात खडकट पण सर्व आत गेलेले.
हां चल, अच्छा अच्छा, हां
मग इजाळ माझी फाडली होती.
हां,
मग त्यांनी कुत्र्याला मारलं आणि हकवलं.
ठीक. हा रस्ता साखरेनाटेमध्ये जातो. लोहारांचं जे हे आहे कारखाना आहे तो ह्या बाजूला लोहारांचा कारखाना आहे आणि या बाजूला सी सी टी व्ही फुटेजमध्ये आपण बघतो. C C T V footage जो आपण बघितलं तो पुढच्या बाजूला आहे. मी तुम्हाला दाखवतो. या इथून आपण समोर गेलो. ही मला वाटतं इथून धावत गेली ना बाळा? इथून धावत गेली, पडली कुठे तू? पुढे पडलीस का तिकडे? एकदम पुढे गेलीस तिकडे, खूप धावत गेली पुढे. या माझ्याबरोबर. ही मुलगीसुद्धा आपल्यासोबत आहे. या बाजूला कुठे सी सी टी व्ही नसल्यामुळे आपल्याला ते फुटेज मिळालं नाही, त्यामुळे समजू शकलं नाही आपल्याला. परंतु पुढे इथे अस्मिता पतपेढी आहे, इथे ग्राहक सेवा केंद्र आहे आणि या बाजूला हे घर जे आहे इथे एक कॅमेरा आहे समोरच्या बाजूला. हा बघा, हा जो सी सी टी व्ही आपण फुटेज बघितला तो या कॅमेऱ्याचा आहे. हा कॅमेरा इथपासून पुढे कव्हर करतोय, त्यामुळे मला वाटतं ही धावत इथे आली. कुठे आली, कुठपर्यंत आली होती बाळा?
इथपर्यंत आले दाखवतो. ह्या कॉर्नरला पडली होते.
अच्छा, इथे येऊन इथे पडली तू धावता धावता. तोपर्यंत कुत्रे पळाले होते ना मागे? मग कुत्रे तरी पण पाठी होते काय आपल्या? अच्छा, मी इथे येऊन ती पडली. मग काही लोकांनी आजूबाजूचे शेजारी होते, मग अशी जसं मी दाखवलं की इथे एक दुकान आहे, ह्या दुकानातून काही लोक बाहेर आली, इथून ह्या घरातून बाहेर आली आणि त्यामुळे ती बचावली आहे.
शॉर्टकट रस्ता आहे नदमनगरवरून यायचा.
अच्छा,
हे शॉर्टकट रस्ता आहे. इथे सुद्धा कुत्र्याची झुंज असते आणि इथे सुद्धा मुलांना हे होत लागतं कुत्र्यांचा भीती वाटते.
हां हां हां, म्हणजे हा गल्लीतून येतात ही मुलं.
या गल्लीतून येतात म्हणजे एक शॉर्टकट, एक मोठा घेराव घेण्यापेक्षा इथे शॉर्टकट येतात. तर तिकडनं कुत्रे आले आणि की त्याला ते पकडले आणि ती बा बानी मॅडम जर नसती तर त्याला खाल्लं असतं.
अच्छा अच्छा अच्छा, हम्म, हम्म. चालेल चालेल.
मग हेच आम्हाला प्रतिनिधींना सांगायचं आहे, याचा आवाज उठवा.
हं.
शाळेची मुलं आहेत, पालक नेहमी सुद्धा पोचवायला भेटू शकत नाही. जसं आज मी दुर्दैवाने आजच मी त्यांना सोडायला आलो नाही तर हा प्रकार घडला.
म्हणजे नेहमी तुम्ही त्यांना सोडायला जात?
ने नेहमी नेहमी आम्ही सोडायला होतो. आता मागच्या सुद्धा शुक्रवारी तुम्हाला सांगितलं असेल की एका मुलाला पकडलं होतं. मग असं हा देशात कुत्र्याचा जर फॉरेस्ट ऑफिसर किंवा संबंधित खात्यावाले जर हसत हसत असतील तर त्यांनी स्वतःच्या मुलाचा प्रकार काय होतो तो कुत्र्यासमोर बघावं.
हे बघा, हे हे भटके कुत्रे सगळीकडे.
सारखे असतात चावलेल्यासारखे.
अच्छा अच्छा.
ते कुत्रे गावात पण फिरतात, घराघरात पण शिरतात. आणि तक्रार सांगितली ग्रामपंचायतच्या माणसाला तेव्हा ते मला सांगितलं की आ, तुमच्याच घरात कसे कुत्रे गेले? आमच्या इकडे डिलेवरी पेशंट असताना कुत्रा घरात आतमध्ये फ- गेला होता, झोपलेला होता बाल, आणि ती झोपलेली होती. पण हे अशी या करतात, लक्ष देत नाही कोण.
ओके.
तुमच्याच घरात कसा एवढ्या जणांची तक्रार ना, असा कसा बोला बोलता तुम्ही? मी बोलला होता तेव्हा घरात पुरं कुत्रा आमच्या गेलेलो.
काय बोलता सर?
आता त्या दिवशी मुलांची सकाळी शाळा असते ना, त्या दिवशी सकाळी मुलं शाळेत जात होती आणि त्यांच्या अंगावरती कुत्रे आले होते, पाच सहा कुत्रे, दोन मुलं होती.
हां. अच्छा.
पण नंतर तिथे बचावले की त्यांची आई आली पाठोपाठ होती म्हणून ते पोरं मुलं ती वाचली.
आमच्या घरात गेलेलो कुत्रा कधी
आणि म्हणजे भरपूर वेळा असं होतं की एकटा माणूस असला ना तर कुत्रे मग अंगावरती येतात.
अच्छा. बरोबर.
भरपूर वेळा असं झालेलं आहे.
खूप त्रास आहे आज मला.
आता लोक आम्ही कधीतरी टू व्हीलरवर असतो म्हणून चालेल, पण चालत्या माणसाला कधीतरी ते अंगावर येतात.
ओके. तुमचं नाव कसं तुमचं?
अं, जास्त करून मुलांना त्रास आहे की सकाळी कधीतरी मुलं जात हा साखरी नाटे तमीम वागू.
तुम्ही साखरी नाटेमध्ये का? काय नाव आहे? ओके.
ते सुद्धा हाल करून टाकतात नाही, असे चावतात त्याला की त्याला शाप मारूनच टाकतात.
हा पोरा असते माझ्याबरोबर, तो व्हिडिओ बनवतो.
प्रत्येक गावामध्ये दिवसेंदिवस या भटक्या कुत्र्यांचा उपद्रव वाढत चाललेला आहे, दहशत वाढत चालली आहे. आज साखरी नाटेमध्ये एक दुर्दैवी घटना होता होता वाचलेली आहे. त्या बाने मॅडम ज्या अंगणवाडी ताई आहेत, अंगणवाडी सेविका आहेत, त्यांच्यामुळे हा दुर्दैवी प्रसंग टळलेला आहे. त्यांनी छत्रीच्या साहाय्याने त्या कुत्र्यांवर प्रतिहल्ला करत या मुलीची सुटका केली आहे, तिचा जीव वाचवलेला आहे. त्यांचं कौतुक तर व्हायलाच हवं. एखादी दुर्दैवी घटना घडली असती तर सर्व शासकीय अधिकारी, लोकप्रतिनिधी या सर्वांनीच या गावाकडे धाव घेतली असती. पण एक चांगली गोष्ट घडलेली आहे, त्या ताईंचं कौतुक करायला आपण आता पुढे येणार आहोत का, हा खरा प्रश्न आहे. ती मुलगी वाचलेली आहे, तिला पुनर्जन्म झाला आहे असं तिचे आजोबा म्हणतायत, तर त्यांनासुद्धा भेटून त्यांचंसुद्धा आपण कौतुक केलं पाहिजे असं तुम्हाला वाटत नाही का? जर तुम्हाला खरोखरच असं वाटत असेल तर हा व्हिडिओ तर जास्तीत जास्त शेअर कराच, पण या कुटुंबियांना भेटून त्यांचं कौतुकही करा. त्या बाने मॅडमना त्या कुठच्या अंगणवाडीमध्ये आहेत मला नक्की माहिती नाही, पण त्याची माहिती घ्या आणि त्या ताईंचा देखील सन्मान झाला पाहिजे, कौतुक झालं पाहिजे. एखादी वाईट किंवा दुर्दैवी घटना घडली तर मोठ्या प्रमाणावर त्या गोष्टीला प्रसिद्धी दिली जाते, मोठ्या प्रमाणावर त्या सगळ्या पोस्ट शेअर केल्या जातात. पण एखादी चांगली घटना झाली असेल, कोणाचं कौतुक करायचं असेल तर मात्र आपण हात आकडते घेतो. या व्हिडिओच्या माध्यमातून हा संपूर्ण घटनाक्रम मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला होता. मी आपणाला आव्हान करीन की त्या अंगणवाडी ताई बानेताईंचं आपण स्वागत केलं पाहिजे, सत्कार केला पाहिजे. तसंच या मुलीच्या कुटुंबियांना सुद्धा भेटलं पाहिजे, या मुलीचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे. या भटक्या कुत्र्यांच्या उपद्रवावर शासनाने काहीतरी ठोस उपाययोजना केली पाहिजे. यासाठी जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, आपल्या प्रतिक्रिया नोंदवा. हा व्हिडिओ शासनापर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्यावरती ठोस उपाययोजना झाली पाहिजे. आपल्या भागातही काही अशा घटना घडल्या असतील तर आम्हाला नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा लय भारी कोकण.